कोलकाता येथील आर. जी. कर वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयामध्ये तरुण परीक्षणार्थी डॉक्टरवर झालेल्या क्रूर बलात्कार आणि हत्या प्रकरणाची सर्वोच्च न्यायालयाने स्वतःहून दखल घेतली. ह्या भीषण घटनेने कामाच्या ठिकाणी आरोग्य सेवा आणि कर्मचाऱ्यांवर वारंवार होणाऱ्या हिंसाचाराकडे लक्ष वेधले. देशामध्ये महिला, मुली कुठेच सुरक्षित नाहीत. डॉक्टरांसाठी सुरक्षित कामाच्या परिस्थितीचा अभाव असल्याचे सांगून भारताचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी देशातील आरोग्य सेवा कर्मचाऱ्यावर झालेल्या हिंसाचाराच्या घटनावर प्रकाश टाकला. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये अरुणा शानबाग यांच्यावर झालेल्या बलात्काराच्या दुर्दैवी घटनेचाही त्यांनी उल्लेख केला. त्यांच्यावर झालेला लैंगिक अत्याचार हा कामाच्या ठिकाणी वैद्यकीय कर्मचाऱ्यावर होणाऱ्या हिंसाचाराच्या सर्वात भीषण घटनापैकी एक आहे. अरुणा शानबाग हे महत्वाचे प्रकरण आहे. ह्या प्रणालीमध्ये महिलांच्या सुरक्षिततेचा अभाव आहे, असे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड म्हणाले. सर्वोच्च न्यायालयाने डॉक्टरांच्या सुरक्षिततेवर काळजी व्यक्त करीत सर्वोच्च न्यायालयाने अरुणा शानबाग प्रकरणाचा संदर्भ दिला. नमस्कार, मी ऍडव्होकेट माधव आजच्या एपिसोडमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. सर्वोच्च न्यायालय काय म्हणाले, अरुणा शानबाग चे हे नेमके प्रकरण काय होते, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. घडलेली गोष्ट तशी जुनी आहे, सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार त्र्याहत्तरची. मुंबईच्या किंग एडवर्ड मेमोरियल केईएम रुग्णालयातील परिचारिका अरुणा शानबाग यांच्यावर वाडवाय सोहनलाल वाल्मिकी यांनी लैंगिक अत्याचार केले होते. मुंबई येथील केईएम हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या सोबत नर्स म्हणून काम करत होती अरुणा शानबाग. याच हॉस्पिटलमध्ये सत्तरच्या दशकात कुत्र्यावर संशोधन करण्याचा एक स्वतंत्र विभाग होता. माणसावर उपचार करण्यापूर्वी औषधांचा प्रयोग आधी कुत्र्यावर केला जायचा. सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याहत्तर हा दिवस अरुणाच्या आयुष्यात काळाकुट्ट अंधार करून गेला. मूळची कारवारची कर्नाटक, पण करिअर करण्यासाठी मुंबईत आलेली अरुणा एखाद्या सुंदर नटीसारखी दिसायची. मुळातच ती उत्साही होती असे तिच्या सहकारी सांगायच्या. ती कायम सर्वांना मदत करण्यासाठी ती कायम पुढे असायची. त्या दिवशी ड्युटी संपवून ती घरी परतण्याच्या तयारीत होती. कपडे बदलण्यासाठी ती K M T C V T C इमारतीच्या तळघरात गेली होती आणि त्याच वेळी दबा धरून बसलेला नराधम वार्डबॉय सोहनलाल वाल्मिकीने डाव साधला. बलात्कार करण्याआधी कुत्रे बांधण्याची जी जाळ साखळी असते त्या साखळीने अरुणाचा गळा आवळला. त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी अरुणाने जीवाचा आकांत केला. अकरा तासानंतर त्या मरणासन्न अवस्थेत आणि रक्ताने माखलेल्या परिस्थितीत आढळून आल्या. त्यांच्यावर झालेल्या हलगर्जीपणामुळे त्यांच्या मेंदूला होणारा ऑक्सिजनचा पुरवठा खंडित झाला होता. त्या व्यतिरिक्त मेंदूला पुरवठा करणाऱ्या पेशींनाही दुखापत झाली. परिणामी त्यांना ऐकू येणे, दिसणे बंद झाले आणि त्या कोमामध्ये गेल्या होत्या. कोलकाता घटनेतील डॉक्टर महिलेच्या मानेवर जसा आरोपीने ठोसा मारून मान फ्रॅक्चर केली होती, अगदी तसाच त्याच पद्धतीने कुत्र्याच्या बांधण्याच्या साखळीने तिची मान आवळली होती. तरीही तिने आरोपीची झटापट करून अत्याचार होण्यापासून विरोध केला होता. परंतु ह्या झटापटीत तिच्या मेंदूला होणारा जो रक्तपुरवठा होता तो बंद होऊन ती कोमात गेली आणि चार दशके ह्याच अवस्थेत राहिली होती. कुत्र्याच्या विभागात सोहनलाल हा वार्डबॉय म्हणून काम करायचा. वयाच्या तिशीत असलेल्या सोहनलालला दारूचे व्यसन होते. ह्या दारूपायी कुत्र्याचे खाणे हॉस्पिटल मधून केईएम मधून चोरून बाहेर विकत असे. दांड्या मारण्याबरोबरच तो कामावरही वेळ देत नसे. त्यामुळे वार्डबॉयची कामे ही नर्सेसना करावी लागत. अरुणाने त्याला दोन चारदा समजविण्याचा प्रयत्न केला, पण त्याने ते ऐकले नाही. यापुढे असेच वागलास तर तुझी लेखी तक्रार करेन असा दम अरुणाने त्याला दिला होता. त्यामुळे सोहनलाल संप संतापला आणि त्याने राक्षसी अत्याचार तिच्यावर केले होते. सोहनलाल अंगाकाठीने तसा तोला मोलाचा. अरुणा उंचपुरी व मजबूत शरीरयष्टी असलेली. त्याच्या हल्ल्याला तिने समर्थपणे मुकाबला केला असता कदाचित सोहनलालने आपल्याबरोबर आणखी दोघांना आणून अरुणावर हल्ला तसेच बलात्कार केला असावा असा संशय चाळीस वर्षापूर्वी अरुणाच्या सहकारी नर्सेसनी व्यक्त केला होता. मात्र कोर्टासमोर तसे सिद्ध होऊ शकले नव्हते. त्यामुळे सोहनलालला बलात्कारासाठी शिक्षाच झाली नाही. फक्त खुनाचा प्रयत्न केल्याच्या आरोपावरून त्याला सात वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागला होता. कदाचित अरुणाचे लग्न ठरले असल्यामुळे केईएमचे तत्कालीन डीन डॉक्टर देशपांडे यांनी तिच्यावर बलात्कार झाल्याची तक्रार लपवून ठेवली असावी असा अंदाज आहे. शिक्षा भोगून आल्यावरही सोहनलाल मधील सुडाची जी ठिणगी आहे ती शांत झाली नव्हती. सुटून बाहेर आल्यानंतर त्याने केईएम मध्ये जाऊन कोमातील अरुणावर हल्ल्याचा प्रयत्न केला. मात्र आजूबाजूच्या लोकांनी तो हाणून पाडला होता. अरुणाचे केईएम मधील एका डॉक्टराबरोबर लग्न ठरलेले होते. त्यामुळे ती खूप सुखावली होती. तिने लग्नासाठी पैसेही जमवायला सुरुवात केली होती. मात्र तिच्या भावाचा त्या डॉक्टर सोबतच्या लग्नाला विरोध होता. लहान बहीण शांता मात्र तिच्या पाठीशी होती. सुखी संसाराची स्वप्ने अरुणा ही पाहत असताना हा दुर्दैवी प्रसंग ओढावला. ह्या घटनेने त्या डॉक्टरला प्रचंड धक्का बसला होता. त्यामधून सावरत त्याने अरुणावरील प्रेमापोटी वर्षभर तिची स्वतः सेवाही केली होती. तिला जेवण भरवायचा, फिजिओथेरपी करायचा. मात्र वर्षभरानंतरही अरुणा अर्धवट कोमातून बाहेर येत नाही हे पाहून त्याच डॉक्टरांच्या नातेवाईकांनी ज्या डॉक्टरला तिच्याबरोबर लग्न करायचे होते त्या डॉक्टरचे लग्न दुसऱ्या मुलीबरोबर लावून दिले. खरे तर त्या काळात अरुणाच्या समोर दुसरा कोणी पुरुष गेला तर ती किंचाळायची, पण आपला मित्र ज्या डॉक्टरशी लग्न करायचं आहे ते डॉक्टर जर तिच्याजवळ गेले तर तो डॉक्टर आल्याची तिला जाण होत असे. त्यावेळी ती शांत असायची. दुसऱ्या मुलीबरोबर त्या डॉक्टरचे लग्न झाल्यानंतर त्या डॉक्टरने मात्र केईएम हॉस्पिटल सोडले. अरुणा शानबागला भेटणे देखील सोडले होते. बहीण सोडली तर अरुणाला जवळचे नातेवाईक नव्हते. भाऊ असून नसल्यासारखा होता. बहिणीची परिस्थिती जेमतेम होती. अरुणाला सांभाळणे तिच्यासाठी कठीण होते. हॉस्पिटल केईएम मधील नर्सेसनीच अरुणाला बहीण मानत मानले होते आणि नर्सेसनी बहिणीच्या नात्याने बेचाळीस वर्षे अरुणा शानबागची अविरतपणे सेवा केली होती. केईएम मधील वार्ड क्रमांक चार साईड रूम अरुणाचे जणू घरच बनले होते. अरुणाबरोबरच्या परिचारिका काही सालानंतर निवृत्त झाल्या होत्या. मात्र नव्याने येणाऱ्या नर्सेसही तिची मनापासून काळजी घेत असायच्या. अरुणाला जुनी गाणी खूप आवडत असल्यामुळे नर्सेस तिच्यासाठी अशी गाणी लावत असायच्या. अरुणा बलात्काराच्या घटनेमुळे कोमातून बाहेर येत नसल्याने अखेर केईएम प्रयास प्रशासनाने तिला घरी जाण्यासाठी तगादा लावला होता. हे कळल्यानंतर सहकारी नर्सेसनी अरुणासाठी तीन दिवस संप केला होता. अरुणा ही केईएमची एक स्टाफ असून तिच्यावर रुग्णालयात हल्ला झाला आहे म्हणून तिची काळजी घेणे ही हॉस्पिटल केईएमची जबाबदारी असल्याने नर्सेसनी ठणकावून सांगितले असल्याने शेवटी हॉस्पिटल प्रशासनाला माघार घ्यावी लागली होती. अरुणाची गोष्ट असे पिंकी विरानी यांनी अरुणा शानबाग नावाचे पुस्तक लिहिले आहे, जिच्या दया मरणासाठीही विरानी यांनी सर्वोच्च न्यायालयात अर्ज केला होता. सर्वोच्च न्यायालयाने मार्च दोन हजार अकरा मध्ये अरुणा यांची इच्छा मरणाची याचिका फेटाळून लावली होती. हे प्रकरण खूप गाजले होते. अरुणा शानबागचे डोळे मिटेपर्यंत आम्ही तिची सेवा करण्यास समर्थ आहोत अशी नर्सेसची भूमिका होती. अरुणा यांच्या मन हेलावून टाकणाऱ्या कथेने भारतातील इच्छामरण कायद्यात बदल घडवून आणला गेला होता. प्राणघातक हल्ल्यानंतर केईएम रुग्णालयाच्या तळमजल्यावर वार्ड क्रमांक चार मध्ये राहिल्या. बेचाळीस वर्ष त्या या वार्डमध्ये होत्या. रुग्णालयातील परिचारिका, डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांनी त्यांच्या जेवण आणि इतर गरजांची काळजी घेतली. नर्सेसनी निदर्शनेही केली. त्याला देशभरातून पाठिंबा मिळाला होता. शेवटी ऑनरेबल सर्वोच्च न्यायालयाने डॉक्टरांची समिती नेमून अहवाल मागून मग निर्णय देण्याचे ठरविले. अरुणा अर्धवट कोमात होती. ती जेवण तसेच औषधही वेळेवर घेत आहे असा अहवाल समितीने दिला होता. अठरा मे दोन हजार पंधरा रोजी अरुणा शानबागचे निधन झाले होते. अरुणाच्या स्टोरीच्या निमित्ताने तिच्या अस्तित्वहीन जगण्याच्या काळात लिहिल्या गेलेल्या एका उपकथनाचे पानही अरुणाच्या मृत्यूला आज नऊ वर्ष पूर्ण होत असतानाच पुन्हा जिवंत झाले. हा निव्वळ योगायोग मानता येणार नाही. अरुणाला मरणाप्राय जिवंतपणापासून मुक्ती द्यावी त्यासाठी एक लढा जिवंतपणाच्या काळात उभा राहिला होता. तो लढा होता दया मरणाचा किंवा इच्छा मरणाचा. सजीवपणाच्या संवेदना हरवलेल्या अवस्थेत किंवा जगण्याची आस संपलेल्या अस्वस्थ निरसपणे मरणाची वाट जगत राहण्यापेक्षा समाधानाने मृत्यूला सामोरे जाण्याची किंवा मरण देण्याची मागणी अरुणाच्या निमित्ताने ऐरणीवर आली होती. तरी ह्या मागणीचा पाठपुरवठा गेल्या अनेक दशकापासून व्यक्तीपासून समूहापर्यंत अनेकापासून सातत्याने सुरू होता. इच्छा मरणाच्या मागणीसाठी लहान मोठ्या गटांनी चळवळी देखील उभारल्या असल्या तरीही इच्छामरण हा सर्वसामान्याचा मुद्दा कधीच ठरला नाही. जन्म घेणे ही सजीवाची ऐच्छिक प्रक्रिया नसते, ती नैसर्गिक प्रक्रिया असते. तसे मरण ही देखील ऐच्छिक नव्हे तर नैसर्गिक प्रक्रिया असली पाहिजे असा प्रबळ दावा इच्छामरणाच्या चळवळीआड उभा राहिला होता. तर जन्म घेणे आपल्या हाती नाही पण मरण तरी आपल्या हाती असले पाहिजे असा दावा करीत इच्छामरणाचे असंख्य पुरस्कर्ते सरकार दरबारी याचना करीत वर्षानुवर्ष कायद्याकडे डोळे लावून बसले आहेत. खरे म्हणजे केवळ जगण्याचाच नव्हे तर सन्मानपूर्वक जगण्याचा हक्क कायद्यानेच सर्वांना दिलेला आहे. मग असे सन्मानपूर्वक जगणे शक्य होत नसेल तर केवळ मरण येत नाही म्हणून जगणे हे खरे जगणे नव्हे तर सन्मानाने जगण्याचा कायदेशीर हक्क जरी घटनेने प्रत्येकाला दिला असला तरी असे सन्मानाचे जगणे हे अनेकांसाठी अजूनही स्वप्नवतच आहे. अशी निराशा ज्या मनाच्या कोपऱ्यात जागी होत जाते त्याची मरणाची इच्छा प्रबळ होत असते. इच्छा मरण किंवा दया मरणाचा पुरस्कार वाढू लागला. स्वित्झर्लंड, नेदरलँड किंवा अमेरिकेतील काही राज्यांमध्ये इच्छा मरणाचे कायदे अस्तित्वात आहेत. याच धर्तीवर आपल्या भारत देशामध्ये ह्या सर्वोच्च न्यायालयाच्या याचिकेच्या निकालानंतर कायदा होऊ पाहत होता, आजही होऊ पाहत आहे. दोन हजार पंधरा मध्ये अरुणा यांचे निधन झाले आणि त्यांच्या बेचाळीस वर्षाच्या प्रवासाची एक वेदनादायी प्रवासाची एक झुंज, बेचाळीस वर्षाचा अंत झाला होता. त्याचे त्यांचे चित्र आजही केईएम रुग्णालयामध्ये भिंतीवर लावलेले आहे. महिलांना सुरक्षित कार्यक्षेत्राची गरज आहे आणि हे हे चित्र स्मरण करून देणारे आहे. हे चित्र याचीही आठवण करून देणारे आहे की ज्यांच्या कामाच्याच ठिकाणी त्यांच्यावर जो क्रूर हल्ला झाला होता, अशी प्रतिक्रिया एका परिचारिकेने आउटलुककडे व्यक्त केली. दोन हजार पंधरा मध्ये वयाच्या सहासष्टव्या वर्षी अरुणा यांच्या निधनाच्या वृत्तावर प्रतिक्रिया व्यक्त करताना पत्रकार पिंकी विरानी ह्या म्हणाल्या की अरुणाला इतक्या वेदनादायक प्रवासानंतर मुक्ती आणि शांती मिळाली आहे. हीच झुंज बेचाळीस वर्षाची अरुणा शानबाग ह्या नावानं अत्याचार, माणुसकी, प्रेम, कोर्ट कचेऱ्या, पुस्तक, नाटक अशा अनेक गोष्टी बेचाळीस वर्ष अनुभवल्या. एका भयानक तितक्याच माणुसकीची अच्युत प्रचिती देणाऱ्या एका भावूक कथेतील नायिकेने अखेर डोळे मिटले होते. पण अरुणाचे जाणे म्हणजे फक्त शरीराने जाणे असून ती तर केईएम मधील नर्सेसच्या मनामनात कायम राहणार आहे. तशीच ती तुमच्या आमच्या मनातही भरून राहील. आता ऐकलेल्या जीवनपटावरून लक्षात येईल हे मात्र नक्की.